तर हा हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत मस्त असा गोडाचा पदार्थ. आणि तुम्ही जर रव्वाळ असा खिरीचा प्रकार जर शोधत असाल तर तुम्ही अगदी बरोबर असा व्हिडिओवरती आलेला आहात. अगदी छान घरगुती साहित्यामध्ये रव्वाळ अशी खीर कशा प्रकारे बनवायची आणि त्यामध्ये काय ॲड करायचं, अगदी परफेक्ट अशी रेसिपी पाहिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अशा प्रकारे अर्धा नारळ घेतलेला आहे. पाठीमागची साल आपण इथे काढून टाकलेली आहे. अगदी पांढरा शुभ्र असा करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा मिक्सरला फिरून घेऊया. तर वाटीने मेजर केलं तर अशा प्रकारे पाऊण वाटी इथे आपला नारळाची चव तयार झालेली आहे. सुरुवातीला 1 चमचा मी इथे साजूक तूप, घरगुती साजूक तूप टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला इथे काळपट वाटत असेल. जर तुमच्याकडे अगदीच ओला नारळ नसेल तर तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट यूज केला तरीही चालेल. जर तुम्ही इथे नारळ किसणीने किसून घेतला तर 4 ते 5 मिनटं डाग न पडू देता तुम्हाला हा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथे हा मिक्सरला फिरून घेतलेला आहे, त्यामुळे कमीत कमी अर्धा ते 1 मिनिटभर आपण हा परतवून घेणार आहोत, म्हणजे सुट्टा करून घेणार आहोत. जर तुम्ही इथे अगदीच दूध पावडर यूज करणार असाल तर नारळ परतला गेल्यानंतर तुम्हाला इथे 2 चमचे दूध पावडर ॲड करायचे आहे. तर मी इथे दूध पावडर ॲड न करता काय ॲड करणार आहे ते तर तुम्हाला इथे पुढे दाखवणारच आहे. तर अर्धा ते 1 मिनिट झालेला आहे, आपलं नारळ इथे छान असं सुट्टं झालेलं आहे. आपण त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकून घेणार आहोत. अगदी छान घट्ट दूध घ्यायचं आहे. तर मी इथे अगदी छान मस्त असं घट्ट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. सारखं असं मिक्स करत राहायचं आहे. साईडची आपल्याला इथे आलेली साय ही काढून घेत राहायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेत राहायचं आहे. तुमचं इथे दूध घट्ट किंवा पातळ कसं आहे त्यावर तुम्हाला इथे वेळ कमी किंवा जास्त लागू शकतो, किंवा मग गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर देखील इथे वेळ लागू शकतो. तर दूध इथे छान असं घट्ट होत आहे तोपर्यंत तुम्ही नक्कीच आपल्या या व्हिडिओखाली एक कमेंट आणि एक लाईक नक्कीच करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग आपण हे दूध घट्ट करून घेऊया.
तर इथे 3 ते 3.5 मिनटं झालेले आहेत आणि उकळी इथे आलेली आहे. अगदी छान तुम्हाला इथे उकळीवरून कळतच असेल आपलं दूध इथे किती घट्ट झालेलं आहे. आणि साईडने अगदी तुम्हाला इथे साय आलेली काढून आतमध्ये टाकून द्यायची आहे, म्हणजे अगदी छान असं आपली इथे खीर मस्त अशी तयार होते.
तर अगदी 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आपलं इथे दूध इतपत आटवलेलं आहे. तर तुम्हाला इथे खीर किती बनवायची किंवा किती घट्ट बनवायची त्यावर तुम्ही इथे दूध कमी किंवा जास्त आटवू शकता. त्यानंतर दूध अगदी आपली ही खीर अगदी छान टेस्टी आणि मस्त अशी तयार व्हावी, क्रीमी क्रीमी तयार व्हावी यासाठी मी इथे घरगुती बनवून घेतलेला खोवा ॲड करून घेतलेला आहे. म्हणजे घरगुती दूध आटवून तयार केलेला खोवा इथे 1.5 चमचा ॲड केलेला आहे. तर तुमची इथे खीर किती आहे त्यावर तुम्हाला खोवा इथे ॲड करायचा आहे. खोव्यावर देखील अगदी छान अशी टेस्ट तुमच्या या खिरीला येणार आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुरुवातीला ड्रायफ्रूट्स सगळे अगदी तळून घेतले तरीही चालेल किंवा मग अगदी कच्चे ॲड केले तरीही चालेल, पूर्णपणे तुमची चॉईस आहे.
तर दोन्ही ॲड केल्यानंतर एक मिनिटभर आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि अगदी शेवटी आपण इथे साखर ॲड करायची आहे. तर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी शेवटी साखर ॲड केल्याने त्याचा गोडवा अगदी छान असा टिकून राहतो. तर साखर मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी शेवटी तुम्ही इथे अगदीच खोवा ॲड करणार नसाल तर दूध पावडर देखील ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपला इथे खिरीचा थिकनेस आहे. अगदी शेवटी आपण इथे केसरच्या काड्या ॲड करणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, अगदीच तुम्ही इथे विलायची फ्लेवर देखील देऊ शकता. तर ही खीर तुम्ही अगदीच देवासाठी नैवेद्य म्हणून देखील यूज करू शकता. तर तुम्ही ही पुरीसोबत देखील सर्व करू शकता. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्या.